भारत-पाकिस्तान युद्धविरामादरम्यान यूटर्न घेणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आणखी एक मोठं विधान केलंय. ट्रम्प यांच्या विधानामुळे भारतीय उत्पादन क्षेत्रात खळबळ उडाली. यापुढे भारतात ॲपल कंपनीचे आयफोन पण बनतील की नाही? ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी टिम कुक हे ट्रम्प यांचा सल्ला मानणार का? कुक वेगळा काही निर्णय घेणार का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. चला पाहूया नक्कीच चाललंय तरी काय. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारताच्या युद्धविरामाच्या भूमिकेनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युटर्न घेतला. भारत पाकिस्तान युद्धविरामात मध्यस्थी केली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र त्याच वेळी त्यांनी ॲपल कंपनीला भारतात आयफोन न बनवण्याचे आवाहन केलंय. त्यांच्या या आवाहनामुळे चर्चांना ऊत आलाय. भारताला त्यांचे हितसंबंध सांभाळू द्या, तुम्ही भारतात आयफोन बनवू नका, असं ट्रम्प यांनी ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी टिम कुक यांना सांगितलंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सूचनेनंतर ॲपल भारतातील उत्पादन गुंडाळणार का, याकडे आता भारताचं लक्ष लागलंय. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा केंद्र सरकारनं खोडून काढलाय. ॲपलने भारतात उत्पादनांची निर्मिती करण्याऐवजी अमेरिकेत करावी अशी सूचना कतारची राजधानी दोहा येथे ट्रम्प यांनी केली. यावेळी डोनाल्ड ट्रम्प नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. ॲपलचे मुख्याधिकारी टिम कुक यांच्याशी चर्चा केली. भारतात उत्पादनांची निर्मिती करण्याऐवजी अमेरिकेत करावी. टिम कुक मित्र असून त्यांना चांगली वागणूक दिली आहे. आता भारतात निर्मिती क्षमता वाढवत आहे. भारत स्वतःची काळजी घेऊ शकतो. अमेरिकेतील निर्मिती क्षमता वाढवली जाणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्यानंतर राजधानी दिल्लीत हालचाली वाढल्या. ॲपल मुख्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात आला. यावेळी भारतातील गुंतवणुकीची योजना कायम आहे अशी हमी अधिकाऱ्यांनी दिली. दुसरीकडे ॲपलने चीनमधील उत्पादन घटवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे हा व्यवसाय भारताकडे वळत आहे. मात्र ट्रम्प यांच्या विधानामुळे ॲपलने भारतातील उत्पादन घटवलं तर भारतातील उत्पादन क्षेत्राला मोठा फटका बसू शकतो. जर का ॲपलने भारतातील उत्पादन थांबवलं तर काय फटका बसू शकतो आणि काय परिणाम होतील ते पाहूयात. जवळपास दीड लाख कोटीची निर्यात थांबेल. भारतात पंधरा टक्के होणारे आयफोन उत्पादन घटेल. सुमारे दोन लाख इतकी होणारी रोजगार निर्मिती घटेल. डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्यानंतर भारतानं सावध भूमिका घेतली, तर विरोधकांनी केंद्र सरकारच्या धोरणावर टीका केली. भारतानं शून्य व्यापार शुल्काचा प्रस्ताव ठेवला आहे, कारण भारतात आयात होणाऱ्या वस्तूंवरचा कर जास्त असल्याचा ट्रम्प यांचा दावा आहे. मात्र शून्य व्यापार शुल्काचा प्रस्ताव भारताने दिल्याचा दावा ट्रम्प यांनी मान्य केला आहे. असं असलं तरी अमेरिकेत नोकऱ्या वाढवण्याचा ट्रम्प यांचा हेतू दडून राहिलेला नाही. ॲपल सारख्या मोठ्या ब्रँडनी अमेरिकेत गुंतवणूक करावी असं अमेरिकेला वाटतंय. ॲपल आधीच फॉक्सकॉन आणि टाटा यांच्या सहकार्यानं आयफोनचे उत्पादन भारतात केलं जात आहे. एकूणच डोनाल्ड ट्रम्प यांचं आयफोन उत्पादनाबाबतचं विधान भारताच्या मेक इन इंडियाला आव्हान तर ठरणार नाही ना, हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.